तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, मी कालपासून साडी घालायचं ठरवले. म्हणजे माझ्या मिस्टरांशी मी चॅलेंज घेतला की मी आता रोज साडी घालणार. ते म्हटले, जर तू रोज साडी घातली ना, तुला महिन्याला दोन साडी घेणार. तर बघा, मी आज रोज असं नवीन नवीन रोज एक साडी घालणार. किती दिवस घालणार, की मी जिंकू शकते की नाही, मला काही माहिती नाही. तुम्हाला तर रोजच्या ब्लॉगमध्ये कळन की आज दुसरा दिवस आहे. मी उद्या साडी किती दिवस घालेन काय माहिती. आज तर दुसरा <laughs> दिवस आहे. तर बघा, मी आता असं रोज तुम्हाला साडीवर ब्लॉग बघायला भेटणार. किती दिवस ते मला नाही माहिती. <laughs> तर ते म्हटले नाही का, एवढ्या साड्या आहेत, ब्लाऊजला तू एवढे पैसे घालते, तर तू आता रोज साड्या घालायचं. तर म्हणून मी आता बघा रोज साडी घालणार आहे. तर तुम्हाला रोज असं मस्त साडीवरच मी दिसणार आहे. तर चला, मी आज नाही का असं मस्त गावठी आमच्या इकडच्या गावाकडल्यासारखं जेवण बनवले स्पेशली माझ्यासाठी. मला इकडचं जेवण खाऊन खाऊन नाही का आपलं गावाकडचं, मी नाही का मला जास्त पुण्याचं नाही आवडत. आपलं जसा बेस काय बोलतात इकडचं, जैसा देश वैसा बेस म्हणल्यासारखं इकडच्यासारखं खायला लागतं. पण मला नाही का गावाकडल्यासारखं खूप आवडतं. तर म्हटलं चला तुमच्याशी आज शेअर करावं मी असं काय बनवलं आहे. मी गावकडल्यासारखं मस्त मस्त टेस्टी अशी भाजी भाकरी आणि मस्त कांदा. तर चला तुम्हाला दाखवते. माझा असा इकडे मस्त किचन बसली, एवढा पसारा पडला आहे. तर जाऊ द्या, इग्नोर करूया, मला साफ करायचं. जेवण झाले सगळ्यांचे. तर बघा मीच राहिलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा असं मस्त मस्त इकडे आहे चवळीची भाजी. इकडे चवळी बोलतात नाही का, मी म्हटलं नाही का <laughs> जैसा देश वैसा भेस, तसं इकडे चवळी म्हणतात. पण आमच्या इकडे ह्याला तांदूळग्याची भाजी बोलतात गावी. तुमच्याकडे काय बोलतात सांगा. इकडे चवळी आणि गावाला तांदूळग्याची. हे बघा असं मस्त असा आंबा आंबा पिळून घेतला आहे. आणि हे असं आपल्याला प्लेटात वगैरे जमत नाही. तर बघा असं, हे बघा असं टेचून खायला असं मस्त शेंगा सोबत. आणि हे बघा इकडे आहे कांदा. कांदा मी कापून नाही खात आई शपथ. कधी तर बिर्याणीसोबत मिस्टर खातात तेव्हाच कापते. आम्ही बघा आऊट, मला तोडता नाही येत, लागलं हाताला, पण मी छोटासा कांदा घेते. हे आई शपथ लागलं ऐकू, पण जाऊ द्या. तर बघा असा मस्त असा, हे बघा असा कांदा आणि आपला असा मस्त बघा गावरान बेत. मी शेंगा खाल्ल्यात बरं का. आणि हे बघा असं मस्त, आणि हे बघा अशी मस्त मस्त तेल तेल भाजी झाली बघा, कसली भारी. तर असं भेटतं का बघा कुठं? ते पिझ्झा पण ह्याच्या पुढे फिका आहे बघा, असा मस्त. आणि इकडे शेंगा, कांदा. कसं वाटतं आजचा गावठी बेत माझा? मला असं जेवण खूप म्हणजे खूप आवडतं. मी रोज हेच खाईन, पण नाही का, मला माझं पाणी पण दाखवायचं राहिलं ना. बघा ना, पाणी पण आहे. <laughs> काय पण करते आहे ना, मैं कुछ भी करती हूँ, मैं ऐसी हूँ. बालिश बुद्धि है माझी, खरंच बालिश दिमाग है मेरा थोड़ा सा. तो ये देखो, मेरा इधर शेंगा पड़ा है इतना सारा, फली बोलते हैं इसको हिंदी में. तो चलो, ये देखो मेरा इतना टेस्टी टेस्टी खाना, मेरे को अभी कंट्रोल नहीं हो रहा. तो चलो, तो चलो, मैं खाना खाती हूँ. तो आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाला असं जेवण आवडतं, कुणाला खायचं असेल तर मला त्यांनी DMमध्ये मेसेज करा. सॉरी, मेसेज नका करू, नंबर टाका, मी त्यांना नक्की बोलवेन. <laughs> तर चला, बाय. आज एवढंच. छान वाटला ना ब्लॉग? छोटासा मस्त गावठी बेत. चलो.